हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आमच्या कुलदेवतेचे दर्शन घ्यायला, म्हणजेच राशनला. तर त्याआधी म्हटलं राशनला जाण्याआधी कनेरीला हुड्याच्या आईचं दर्शन घ्यावं. त्यामुळे आधी आधी सर्वात आधी पहिल्यांदा आम्ही चाललो आहे हुड्याच्या आईच्या मंदिरात. तर मंदिरात पोहोचलो आणि देवीला नैवेद्य वगैरे दाखवला, कासवाची सिंहाची वगैरे पूजा केली आणि खूप छान दर्शन घेतलं. सकाळ सकाळच आम्ही निघालो होतो, कारण दुपारच्या आधी घरी यायचं होतं म्हणून. तर सगळ्यांनी दर्शन घेतलं आणि आत्ता चाललो आहे होमाच्या तिकडे. तर फ्रेंड्स, तिकडून आम्ही निघालो आत्ता राशनला जायला.
गेले की पाहिजे.
तर फ्रेंड्स, आता जी गाडी गेली ती गाडी होती युगेंद्र पवार यांची. तर ते तोंड धुवायला थांबले होते, पण सुरुवातीला आम्ही ओळखलंच नव्हतं, आमची गाडी चालूच होती पुढे. आणि तर ह्यांनी युगेंद्र दादांना ओळखल्यावर त्यांना हात केला. तर ते गाडीतून चालले होते तेव्हा त्यांनी बघितलं आणि त्यांनी पण आम्हाला हात केला. सो खूप छान वाटलं. सर्वांनी भजी घेतले होते खायला. तर ती आजी काटेवाडीतली आहे, तिला म्हणलं आम्ही चल येते का, तर ती म्हणली येते म्हणून मग ती पण आली होती आमच्यासोबत. तर नाश्ता करून झाल्यावर आम्ही निघालो पुढच्या वाटेला. तर फायनली आता पोहोचलो आहे मंदिरात आणि बरंच ऊन झाले आम्हाला पोहोचायला. तर बघूया आता पुढे पुढे काय काय होते. सो व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. तर ओटीचं सामान घेतलं आम्ही आणि निघालो आहे आता आतमध्ये जायला. तर फ्रेंड्स, आतमधून आम्ही दर्शन घेतलं आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून बाहेरूनच थोडंसं शूटिंग घेत होते, पण इतकं काय व्यवस्थित दिसत नव्हतं. तर तिथून नंतर मग बाहेरच्या देवांचं दर्शन घेतल्यावर आम्हाला मंदिरात म्हणजे देवीच्या दारात सुवासनी जेवायचा मान भेटला.
आणि आता आम्ही निघतोय, बाहेर जाणार आहे. मग खरेदी करतोय का डायरेक्ट घरी जातोय काय माहिती. तर आम्हाला सुवासनीचं जेवण करायला भेटलं तर खूप छान वाटलं. आणि घरी प्रसाद नाही घेतलेला, त्यामुळे ही तिघ जण गेले तिकडं प्रसाद घ्यायला.
म्हणून म्हटलं होतं तुला ते ह्याला असं गाडी लाव.
मंदिराच्या बाहेर, कारण आरूला खेळणी घ्यायच्यात काहीतरी, घरी इतकी खेळणी तरी त्याला घ्यायचं काहीतरी, त्यामुळे तर चला घेऊया आता.
तर फ्रेंड्स, मी आणि आत्यांनी सुवासनी बसलेल्या तिथे जेवण करून घेतलं होतं आणि यांनी बाकीच्यांनी जेवण केलं नव्हतं, त्यामुळे घरी निघताना एक मोठं झाड होतं, त्या झाडाची खूप मोठी सावली पडलेली, तर तिथे सगळ्यांनी जेवण केलं.
फ्रेंड्स, हे बघा सगळे असे लोळायला लागलेत
आचार्य नाश्ता जाताना गेली सोबत चार दिवस आचार लागला त्यांना.
आणि आत्याचं चालले आवरावरी.
काय
तर फ्रेंड्स, हे आणि भैया पाठीमागं बसले होते, त्यामुळे आरू म्हणला मला पण पाठीमागं बसायचं आहे, तर तो मागं बसला होता. आणि आता आम्ही निघालो आहे घरी. जर तुम्हाला हा देवदर्शनाचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.